हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आता नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही वास्तं कसं बसून आणलं, त्याची शीन पाडली आणि आता त्याच शिंदीची आम्ही आता भाजी बनवणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तरी शीन आणलेली ती 2 दिवस आंबट ठेवलेली, जर थोडी आंबवले, जर आंबवलेली नसली तर ती थोडी शिजवायला लागते, म्हणून घ्यायला लागते आणि नंतर मग चिकनमध्ये टाकायची. आता आम्ही अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्यासाठी ही थोडीशी पाव किलो शीन घेतली. इथं मी 2 मध्यम आकाराचं कांदा बारीक चिरून घेतलं आहे, 2 मिरच्या, थोडंसं आलं, कोथिंबीर आणि लसूण, जिरे यांचं खलबत्त्यामध्ये वाटण करणार आहे. आता अख्खा मसाला टाकून घेते. मसाला, कांदा, कांदा परतून घेऊ रंग बदलेपर्यंत आणि नंतर मग वाटण टाकू त्याच्यामध्ये. ही भाजी आम्ही एकदम साधी सोपी गावठी पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे याच्यामध्ये काही जास्त मसाले वापरणार नाही आहोत आम्ही. आता हे मिरची कोथिंबीरचं वाटण टाकते खलबत्त्यामध्ये वाटलेलं. हे मिक्सरमध्ये पण वाटलं असतं, पण खलबत्त्यामध्ये वाटलेल्या वाटणाला जरा चव वेगळी असते. आता याच्यामध्ये मीठ टाकू, म्हणजे कांदा जरा नरम होतो लवकर. एक बारीक चमचा हळद, एक कांदा लसूण मसाला, आणि हा घरगुती लाल मसाला, हा गरम मसाला, मसाला मस्त परतून झाला. आता त्याच्यामध्ये शीन टाकू. शीन मस्त आता परतून झाले, त्याच्यामध्ये चिकन टाकूया आता.
आता झाकण देऊ आणि बारीक गॅसवर 5 मिनटं तसंच शिजू देऊ. आता 5 मिनटं झालेत, तर भाजी जरा आता ढवळून घेऊ. थोडा वेळ झाकून देऊ. इकडे पाणी गरम होत आहे तोपर्यंत पाणी गरम झाले की ते लगेच भाजीमध्ये टाकू. तर आता भाजीमध्ये पाणी टाकून घेऊ रश्श्यासाठी आणि 20 ते 25 मिनटं शिजू देऊ. तर हे बघा, 20-25 मिनिटांनंतर ही भाजी मस्त आता शिजली आहे. तर शीन आणि चिकनची भाजी खाण्यासाठी एकदम चविष्ट अशी असते. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.